महाराष्ट्र शासनाकडून अहवाल पुस्तिकेचे प्रकाशन. महाराष्ट्र शासनाच्या वन व महसूल विभागाकडून आज दिनांक 1 ऑगस्ट रोजी महसूल दिनानिमित्त अहवाल पुस्तिकेचे प्रकाशन करण्यात आले. यावेळी वर्षभरात घेतलेल्या विविध लोकाभिमुख योजनांचा आढावा घेऊन उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांनी सर्वांना महसूल दिनाच्या शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, महसूल मंत्री माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच आदी मान्यवरही उपस्थित होते. जनतेला अधिक दर्जेदार सेवा उपलब्ध करून देण्यासाठी यापूर्वीपासून 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट हा महसूल पंधरवडा म्हणून राज्य शासनाकडून साजरा केला जात असल्याचीही माहिती यावेळी देण्यात आली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.